राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री वेणास्वामी यांचं चरित्र. यांचा जन्म आषाढ शुद्ध पौर्णिमा शके पंधराशे पन्नास म्हणजे गुरुपौर्णिमा इसवी सन सोळाशे अठ्ठावीस आणि निर्याण तिथी चैत्रवद्य चतुर्दशी शके सोळाशे म्हणजेच इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर. श्री गोपजी पंत देशपांडे हे कोल्हापुरातील मान्यवर गृहस्थ होते. त्यांचा शेती हा प्रमुख व्यवसाय होता. त्यांच्या पत्नीचं नाव सौ राधिकाबाई होतं. या दाम्पत्याला सुरुवातीला तीन अपत्य झाली, पण ती सर्व लवकरच निवर्तली. यथावकाश श्री गोपजी पंतांना आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमेला इसवी सन सोळाशे अठ्ठावीस रोजी एक कन्या झाली. तिचं बारशाच्या दिवशी वेणा असं नामकरण करण्यात आलं. ही वेणा म्हणजेच आमच्या श्री वेणास्वामी. लहानपणापासूनच वेणास्वामी या सात्विक, सोज्वळ आणि सोशिक वृत्तीच्या होत्या. वेणास्वामींच्या घरात परंपरेनं रामोपासना चालत आलेली होती. त्यामुळे लहान वयातच वेणास्वामींवर रामभक्तीचे संस्कार झाले होते. रामकथा ऐकणं हा वेणास्वामींचा आवडता विषय होता. श्री गोपजी पंतांनी श्री वेणास्वामींची शिक्षणाची स्वतंत्र व्यवस्था केली. त्यांच्या घराजवळ पत्की नावाचे आचार्य राहत होते. ते वेणास्वामींना घरी येऊन शिकवू लागले. गुरुजी म्हणजे आचार्य घरी येण्याआधीच वेणास्वामी पूर्ण तयारी करून ठेवत असत. आचार्यांनी वेणास्वामींना तासनतास शिकवलं. आचार्य म्हणायचे, हे बघ वेणा, श्री एकनाथांचं भागवत आणि भावार्थ रामायण हे दोन ग्रंथ तुला वाचायला आले तर तुला मी शिकवल्याचं सार्थक झालं. वेणास्वामींना दहावं वर्ष लागलं. त्यांच्या आईवडिलांनी वरसंशोधन सुरू केलं. परंतु वेणास्वामींच्या मनात मात्र लग्न करायचं अजिबात नव्हतं. त्यांच्या संमतीशिवायच आईवडिलांनी त्यांचं लग्न ठरवलं. मिरजेच्या श्रीयुत दत्तात्रय देशपांडे या नावाच्या मुलाशी त्यांचं लग्न ठरलं.
श्री दत्तात्रय हे त्यावेळेला पंधरा वर्षांचे होते. घरची श्रीमंती होती. मुलाचे वडील मिरजेतील मोठे सावकार होते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला वेणास्वामींचं लग्न झालं. यावेळी प्रथमच आपल्या पतीला वेणास्वामींनी पाहिलं होतं. लग्नानंतर वेणास्वामी मिरजेला आल्या आणि पहिल्या माहेरपणासाठी म्हणून चार पाच दिवसातच कोल्हापूरला आल्या. त्याच दिवशी रात्री त्यांच्या वाड्यातील कुत्रा रडत होता. पहाटे गोठ्यातील गाय सारखी हंबरडा फोडत होती. खरं तर तिचं वासरू जवळच होतं. एवढ्यात एक घोडागाडी वेणास्वामींच्या कोल्हापूर इथल्या वाड्यासमोर येऊन थांबली. गाडीवान खाली उतरला आणि दत्तात्रय बाबूंची तब्येत फारच बिघडली आहे म्हणून सांगण्यासाठी आलो आहे असं तो म्हणाला. वेणास्वामींचे पती श्री दत्तात्रय यांना खरं तर उत्तम पोहायला येत होतं, पण त्या दिवशी विहिरीतील गाळात फसून त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे वेणास्वामींना फार लहान वयात वैधव्य आलं. त्या विधवा झाल्या. आता लहानपणी वैधव्य प्राप्त झाल्यानं वेणास्वामी या सासरी अंगणातील तुळशी वृंदावनापाशी एकनाथी भागवत वाचत असत. पहाटे पाचला उठून घरातील गाय धुणं, गोठा स्वच्छ करणं, सडा रांगोळी, धुणं भांडी इत्यादी सर्व कामं ही वेणास्वामी करीत असत. असंच एके दिवशी वेणास्वामी मिरजेतील घराच्या अंगणात सडा शिंपीत होत्या. तेवढ्यात त्यांच्या कानावर मधुर आवाजातील प्रश्न आला, तुंबाभर दूध मिळेल का? हा प्रश्न वेणास्वामींच्या सासूबाईंच्या कानावर गेला. त्यांनी आतूनच उत्तर दिलं, दूध मारुतीच्या नैवेद्यासाठी ठेवलंय, पुढच्या घरी विचारा. तो आवाज एका गोसाव्याचा होता. वेणास्वामींना तो गोसावी साक्षात्कारी महात्माच वाटला. मारुतीचा अवतार वाटला. अंगात हुरमुंजी रंगाची मेखला, गळ्यात तुळशीमाळ, उजव्या हातात कुबडी आणि तुंबा, कपाळावर मोठं आवाळू, दाढी जटा वाढलेल्या असा त्याचा अवतार होता. ते दुसरे तिसरे कोणी नव्हते तर ते समर्थ श्री रामदास स्वामी होते. परत दुसरे दिवशी समर्थ भिक्षेसाठी वेणास्वामींच्या घरासमोर येऊन उभे राहिले. समर्थांनी श्लोक म्हटला, अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. ओम भवती भिक्षां देहि.
असा पुकारा केला. दुपारचे बारा वाजले होते. अंगणात वेणास्वामी भागवत वाचत बसल्या होत्या. समर्थ अचानक परत आपल्या दारी येतील हे त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं. समर्थांनी वेणास्वामींना विचारलं, बाळ, हे तू काय वाचतीयस? तेव्हा वेणास्वामींनी सांगितलं, मी एकनाथी भागवत वाचतीये. समर्थ म्हणाले, जे तू वाचत आहेस त्याचा अर्थ तुला समजतो का? भागवत वाचताना वेणास्वामींच्या मनात अनेक शंका होत्या. वेणास्वामींनी समर्थांना एका पाठोपाठ पंचवीस प्रश्न विचारले. हे प्रश्न ऐकून समर्थ थक्कच झाले. तेव्हा समर्थ विचारतात, बाळ, तुझं नाव तरी काय? तेव्हा या सांगतात की माझं नाव वेणाबाई. समर्थांनी वेणास्वामींना त्यांच्या सर्व प्रश्नांची समर्पक उत्तरं दिली आणि समर्थांनी वेणाबाईंना रामराय तुमचे कल्याण करील हो असा आशीर्वाद दिला. पुढे समर्थांनी वेणाबाईंना अनुग्रह दिला. समर्थ मिरजेला आणि कोल्हापूरला नेहमी जात. तिथं त्यांची नेहमी कीर्तनं होत. या कीर्तनाला वेणास्वामी आवर्जून जायच्या. कालांतरानं वेणास्वामी समर्थांच्या बरोबर चाफळला गेल्या. एका रामनवमीच्या उत्सवाची संपूर्ण जबाबदारी समर्थांनी वेणास्वामींच्यावर टाकली. उत्सवाची सर्व कामं जबाबदार व्यक्तीनं स्वतः करायची असत आणि ऐन उत्सवाच्या पंधरा दिवस आधी वेणास्वामी तापानं आजारी पडल्या. राम मंदिरातील खांबाला धरून त्यांनी रामाजवळ प्रार्थना केली. ही प्रार्थना ऐकून चाफळमधील राममूर्तीच्या डोळ्यातून अश्रू आले आणि प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रानं रामाबाई या स्त्रीचं रूप घेतलं आणि उत्सवाची सर्व तयारी केली. श्री समर्थांनी वेणाबाईंना बाहेर जाऊन उभ्यानं कीर्तन करण्याचा अधिकार दिला होता. स्त्री शिष्यांपैकी त्याच एकट्या अधिकारी होत्या. समर्थांनी श्रावणवद्य प्रतिपदेला मिरजेच्या मठात वेणास्वामींची मठपती म्हणून नेमणूक केली. त्यांनी ती समर्थपणे पेलली. श्री वेणास्वामींनी आपल्या आयुष्यात उपदेश रहस्य म्हणजे रामायणी प्रकरण, कौल सव्वीस श्लोक, पंचीकरण, वेदांतावरील गद्यटीका, रामगुहक संवाद किंवा नावेचे श्लोक, रामायणाची कांडे पंधराशे श्लोक, सिंहासन, सीता स्वयंवर एकशे छप्पन्न श्लोक आणि स्फुट अभंग आणि पदं रचली.
समर्थ अचानक एक दिवस उद्धव स्वामींना म्हणाले, उद्धवा जा, समस्ताना सांग की वेणी आता माहेरी जाणार आहे, म्हणून दुपारी चार वाजता मठाच्या प्रांगणी कीर्तन करेल आणि कीर्तन झाल्यावर वेणी माहेरी जाणार. हा हुकूम समर्थांनी चैत्रवद्य चतुर्दशी दिवशी सकाळी सोडला. शिष्यांनी विचार केला की कित्येक वर्ष झाली वेणास्वामींनी माहेर बघितलेलं नाही, मग ती आता माहेरी कशासाठी जाणार? शिष्यांना समर्थांच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. दुपार झाली. दुपारचा बारा वाजताचा नैवेद्य स्वतः वेणास्वामींनी समर्थांना नेऊन दिला. बाहेर आल्या आणि त्यांनी शेजघरात जाऊन विश्रांती घेतली. दुपारचे चार वाजले. मठाच्या प्रांगणात सर्व शिष्य आणि भक्त जमा होऊ लागले. शिवथर घळीत असताना श्री समर्थांनी वेणास्वामींना मेखला म्हणजे बाह्या नसणारी कफनी दिलेली होती. ती मेखला अंगावर घालून वेणास्वामी त्यावेळी कीर्तनास उभ्या राहिल्या आणि हातात झांज घेऊन अभंग म्हटला, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम, सकलही ऋषिमुनी भजती तयासी एकची तो सुखदाम, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम, सद्गुरु कृपया ओळखिला जो कौसल्येचा राम, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. भावभक्तीच्या सुलभ साधनी पुरवी सकलही काम, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. शरणही वेणा आत्मा रामा पावली पूर्ण विराम, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. कीर्तनाचा पूर्वरंग आटोपला. वेणाबाईंना स्वतः समर्थांनी हार अर्पण केला. अक्काबाईंनी सगळ्यांना बुक्का लावला आणि कीर्तनाचा उत्तर रंग सुरू झाला. वेणास्वामींनी तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला कसे गेले याचं आख्यान कथन केलं. जणू त्या आख्यानाद्वारे त्या आपलं महाप्रयाणच सुचवीत होत्या. शेवटी वेणास्वामींना कीर्तनातच उन्मनी अवस्था लागली आणि त्या धावत धावत समर्थांच्या जवळ आल्या. समर्थांच्या चरणावर त्यांनी डोकं ठेवलं आणि अखेरचा श्वास घेऊन त्या सद्गुरूंच्या माहेरी लीन झाल्या. अशा वेणास्वामींनी चैत्रवद्य चतुर्दशी शके सोळाशे म्हणजे इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी म्हणजे वयाच्या पन्नासाव्या वर्षी देह ठेवला आणि त्या समर्थ स्वरूपामध्ये विलीन झाल्या.
परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री वेण्णास्वामी यांची आरती. आरती वेणाबाई काय सांगू नवाई, दिगंत कीर्ती तुझी हीच असे अपूर्वाई, आरती वेणाबाई. समर्थ हातीयेचा प्रसाद जो मेळविला, तोची वेणाबाई संतोषाने दिधला. समर्थ हातीयेचा असे प्रसाद मारुती, बाबूरावा करवी तो स्वये आणून देती. नवल झाले हो बोलवेना माये, कथियेले काय कैचे वर्णवेना माये. श्रीराम निकेतनी आला असे मारुती, पुरश्चरण होता क्षणी घेतलीसे विश्रांती. ऐसे पाहोनी या सर्वा आश्चर्य वाटले, प्रेमेची दासरामे पाय शिरी वंदिले. आरती वेणाबाई काय सांगू नवाई, दिगंत कीर्ती तुझी हीच असे अपूर्वाई, आरती वेणाबाई. हे होतं परमपूज्य श्री वेणास्वामी यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.